नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 18 मे 2024 बाजार समितीतील आपण कांदा आवक बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 4 ते 4.5 लाईनी आवक झालेली बघू शकता इकडं पुढं आणि इकडं पूर्ण रिकाम आहे बघू शकता मित्रांनो, इकडं रिकाम आहे सगळं. चला मग सुरू करूया आजचे येवला कांदा बाजार हो. दररोजचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक होई तर शेतकरी मित्रांनाही शेअर करा व चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्यावा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे कांदा बाजार हो कळत जातील. दररोजचे आपण कांदा बाजार हो या चॅनलला अपलोड करीत असतो. चला मग सुरू करूया आजचे काय भाव निघले ते बघू. काल भाव थोडीशी डाऊनच होते, आज बघू काय परिस्थिती. हा बघू शकता म्हणून आज क्वालिटीचा कांदा आहे, भुरकट कांदा गोल्टा आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला बाया? 800 रुपये गोल्टा गेला बघू शकता. गोल्टीची क्वालिटी 841 रुपये पावती आहे. हा बघू शकता आश क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळा भुरकट कांदा आहे नाही का, सगळे दुबळक्यांनी शॉर्टिंगचा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
हा 475 रुपये गेलेला आहे.
475 रुपये हा कांदा गेला बघू शकता. खादडी सगळी पावती. हा बघू शकता आश क्वालिटीचा भुरकट गोल्टा आहे, गोल्टीची आपण क्वालिटी बघू शकता. आश क्वालिटी गोल्टीची. काय भाव गेला काका? 801 रुपये हा भुरकट गोल्टा गेला बघू शकता. गोल्टीची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता आश क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. भुरकट गोल्टा आहे. काय भाव गेला काका?
497.
497 रुपये हा भुरकट गोल्टा गेला बघू शकता. गोल्टीची क्वालिटी पावती आहे.
कमी झाले, कमी केले 600.
हा बघू शकता आश क्वालिटीचा कांदा आहे, मिडियम साईज मध्ये. कांद्याला कलर एकच नंबर आहे, एकच नंबर क्वालिटीचा कांदा आहे. काय भाव गेला काका? 1451 रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी अश क्वालिटीचा कांदा मिडियम साईज मध्ये, कलर एकच नंबर कांद्याली पावती. ही बघू शकता आश क्वालिटीची गोल्टी सगळी एक सारखी गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर गोल्टीला. काय भाव गेली काका? 1001 रुपये गोल्टी गेली. गोल्टीची आपण क्वालिटी बघू शकता, ही पावती आहे. हा बघू शकता आश क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. एकच नंबर क्वालिटी कांद्याची, नाही सगळे एक सारख्या क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला काका?
1717.
1710 रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे, कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे, सगळे एक सारखा माल आहे. बघू शकता पावती आहे. हा बघू शकता आश क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा आहे, भुरकट कांदा आहे थोडासा.
काम की का?
काय भाव गेले बाबा हे?
1141.
1141 रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हे बघू शकता आश क्वालिटीचा कांदा, कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. आश क्वालिटी आहे कांद्याची, भुरकट कलर आहे, आबडधोबड कांदा आहे सगळा. काय भाव गेला बाया?
900 रुपये.
900 रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे.
हा बघू शकता, अश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. पावडर मारल्यामुळे असं बुरकट दिसू राहिला. अश क्वालिटी कांद्याची गुलाबी कलर मध्ये. काय भाव गेला काका? 1124 रुपये हा बुरकट कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, अश क्वालिटी, अश साईज मध्ये कांदा आपण बघू शकता. ही पावती आहे. ही बघू शकता ना, अश क्वालिटीची एक सारखी गोल्टी, गोल्टीची क्वालिटी एकदम टॉप आहे. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. अश क्वालिटी गोल्टी सगळी एक सारखी साईज गोल्टीची. काय भाव गेली काका ही?
900 गेली.
900 रुपये काकांची गोल्टी गेली. आपण गोल्टीची साईज बघू शकता, अशी साईज गोल्टीची. ही पावती. हा बघू शकता ना, अश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा कलर, कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि साईज एक सारखी आहे सगळी कांद्याची. काय भाव गेला बाया?
1630.
1630 रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, अशी क्वालिटी कांद्याची, कलर एकच नंबर आहे कांद्याला. ही पावती आहे.
भाऊ कमी झाले आज. काय
हा बघू शकता, अश क्वालिटीचा कांदा आहे. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया? काय भाव गेला? 1385 रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, अशी क्वालिटी कांद्याची, बुरकट कलर थोडासा आणि गोल्टा मिक्स आहे त्याच्यामध्ये. ही पावती आहे 1385 रुपये. हा बघू शकता, अश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता.
याचा फोटो घे, याचा फोटो घे याचा.
अश क्वालिटी कांद्याची, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता.
हा, जबर असं कसं.
काय भाव गेला काका?
1500 रुपये, 1500.
1500 रुपये हा कांदा गेला. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. ही सगळ्या एक सारखी क्वालिटीचा कांदा आहे, कलर एकच नंबर आहे. ही पावती. ही बघू शकता, अश क्वालिटीची गोल्टी सगळी पावडर मारेल, गोल्टीला भरपूर पावडर मारेल, जास्त पावडर मारलेली आहे. काय भाव गेली बाबा ही? 682 रुपये ही गोल्टी गेली. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे.
त्यांचा फोटो अगं दे दे.
ही बघू शकता, अश क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे आणि एक साईज आहे कांदे सगळी.
एकच नंबर माणूस सुद्धा
काय भाव गेले काका हे?
1790.
ह्या बा माणूस सुद्धा एक नंबर आहे.
1790 रुपये हा कांदा हायस्ट गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता, सगळी एक साईज आहे कांद्याची, क्वालिटी एकच नंबर आहे कांद्याची.
घ्या 30 रुपये घ्या.
बघू शकता, पावती आहे 1790 रुपये.
भरणारे कुठे आहे?
हा बघू शकता, अश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळे एक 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 साईज कांदा आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
1651.
1651 रुपये टॉप क्वालिटीचा माल गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला, कलर जवळून बघू शकता आणि साईज सगळी सारखीच आहे. ही पावती आहे. हा बघू शकता, अश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टी सगळी एक साईज मध्ये सगळी गोल्टी बघू शकता. गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली बाया?
599 रुपये.
599 रुपये बायाची गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे 599. हा बघू शकता, अश क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. अश क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला काका?
1351.
1351 रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, अश क्वालिटी कांद्याची. ही पावती आहे.
ए किती क्विंटल म्हटलं तू? 15 का?
ही बघू शकता ना, अश क्वालिटीची गोल्टी सगळी छोटी साईज गोल्टी पण एक साईज आहे सगळी. बघू शकता गोल्टीची क्वालिटी, कलर आहे गोल्टी चांगला कलर आहे. काय भाव गेली काका ही? 441 रुपये, 541 रुपये ही गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे.
हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळा शॉर्टिंगचा माल आहे, पण एक साईज आहे कांदा सगळा. काय भाव गेला काका?
995.
995 रुपये शॉर्टिंगचा माल गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला. ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा आहे. मिडियम साईज मध्ये गोल्टा आहे, भुरकट सगळा, कलरच नाही कांद्याला. काय भाव गेला बाया?
800 रुपये गेला ना.
800 रुपये भुरकट गोल्टा गेला. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. सगळे चोपडे कांदे आहे, दुबळ मिक्स आहे काही कांद्यामध्ये. आज क्वालिटी कांद्याची. काय भाव गेले काका हे?
781.
781 रुपये बाईचे कांदे गेले. बघ शकता कांद्याची क्वालिटी, सगळे चोपडे. ही पावती.
भैया.
हा बघ शकता, आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघ शकता. सगळी भुरकट गोल्टी छोटीशी. काय भाव गेली बाई?
395.
395 रुपये छोट्या साईजची भुरकट गोल्टी घेतली. गोल्टी आपण क्वालिटी बघू शकतो. पावती आहे. हे बघू शकतो ना, आज क्वालिटीची गोल्टी, सगळे तोट्या गोल्टी, तोट्या मिक्स गोल्टी बघू शकता. गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली काका ही?
400 रुपये.
400 रुपये तोट्या मिक्स गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता ना, आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. सगळे तोट्या गोल्टी आहेत, तोट्या गोल्टी सगळ्या बघू शकता. काय भाव गेली काका ही?
हे 411 रुपये गेलेली आहे.
408 रुपये गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. एक बघू शकता ना, आज क्वालिटीची गोल्टी, सगळी एक साईज गोल्टी, कलर एकच नंबर गोल्टी. बघू शकतो गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेले बाई?
462.
462 रुपये बाईची गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी, आज क्वालिटी गोल्टीची. ही पावती आहे. हा बघू शकतो आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळे एक साईज कांदा, मोठा कांदा सगळा. काय भाव गेला काका?
1699.
1699 रुपये. मोठ्या साईजचा कांदा गेला. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता.
पडेगावचा आहे, पडेगावचा आहे.
पडेगावचा कांदा काका सांगताय, कलर एकच नंबर आहे कांद्याला. ही पावती 1699. हा बघू शकतो ना, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. आज क्वालिटी कांद्याची थोडीशी मिडियम साईज आणि मोठा कांदा मिक्स आहे. बघू शकता कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
1615.
1615 रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, अशी क्वालिटी कांद्याची. पावती. हा बघू शकतो आज क्वालिटीचा भुरकट कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. अशी क्वालिटी कांद्याची बघू शकता ना.
अरे माझ्या चेहऱ्याला नेमकी लागेली.
काय भाव गेला काका?
1381.
1381 रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. थोडीशी भुरकट गोल्टी, एक सारखी गोल्टी सगळी साईजला. काय भाव गेली काका ही?
1280.
1280 रुपये भुरकट गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे.
हा, 5 रुपये ते.
हा बघू शकता ना, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. आज क्वालिटी भुरकट कलरचा कांदा आहे. ओ काय भाव गेला?
1181.
1181 रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे.
आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. आश क्वालिटी गोल्टीची मिडियम साईजमध्ये सगळी एक साईज गोल्टी. काय भाव गेली काका?
725.
725 रुपये काकांची गोल्टी गेली. बघ गोल्टीची आपण क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे. ही एक बघू शकता आश क्वालिटीची गोल्टी मिडियम साईजमध्ये नाही का, तोट्या गोल्टी सगळ्या बघू शकता. कलर थोडंसं फिकट गोल्टीचं. काय भाव गेली काका?
551.
551 रुपये गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे. हा एक बघू शकता ना आश क्वालिटीचा गोल्टा, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. थोडंसं फिकट कलर गोल्ट्याला. काय भाव गेला काका?
1375.
1375 रुपये गोल्टा गेला. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. ही पावती आहे.
मग त्यांचं कोणी घेतो का?
1375 रुपये.
अरे पैसे बिशे काय अडचण नाही,
हा बघू शकता ना एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळं एक सारखा कांदा आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला. मोठ्या साईजमध्ये सगळा कांदा बघू शकता. कांद्याची क्वालिटी आहे. काय भाव गेला काका?
संदीप संतोष मलिक.
कांदा काय भाव गेला?
1770.
1770 रुपये काकांचा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, अशी क्वालिटी कांद्याची. ही पावती आहे. ही बघू शकता अशी क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. सगळी भुरकट गोल्टी आहे. कलर थोडासा कमी गोल्टीला. काय भाव गेली काका?
1051.
1051 रुपये गोल्टी गेली. बघ 1091 रुपये गोल्टी गेली.
91 91.
गोल्टीची आपण क्वालिटी बघू शकता. ही पावती आहे.
1091.